राम राम हो मंडळी. आते आपला म्हणजे पुरा धुळे जिल्हा, जळगाव, खानदेश, महाराष्ट्रमा तो प्रकार चालू हुई. आते सरकारना फुकट देवाना प्रकारमा एक मोठा डोकाल ताण हुई जायले एसटीवालासना. सर्वात जटे जटे फुकट भेटरानं तडे सरकार मायबापले म्हणा आणि मुख्यमंत्री साहेब, थोडंसं खालना लेवलले तुम्हाला गुप्तचर यंत्रणा जर हुई आपल्या सरकारने, तिना अभ्यास करायला लावा. या फुकटने एसटीना प्रसादे काय काय खेळ राहणार आणि जवळून त्या एसटी महामंडळना बिचारा ड्रायव्हर कंडक्टरसले एक दिन विचारा म्हणा, फुकट योजनाना फायदा आहे का तोटा आहे? परिस्थिती इतली गंभीर हुई जाय की न बोलाल आहे, कारण की सांगा ना तुमले ते विचार करशात तुम्ही मंडळी हो. एसटी फुकट आहे, त्या गावाचं नाव लेत नाही, त्या माणसेसना बी नावे सांगत नाही मी तुमले, पण प्रत्येक गावना दोन दोन, पाच पाच, 10 10 मंडळी अशी हुई जायले की विचारू नका गडा मग. बाकीना मंडळी फुकट एसटी, बाकीने एसटी फुकट आहे, मग सट्टा लावायला सुद्धा शहरमा जाई राहणार. सट्टा लावा दुपारना अक्का संध्याकाळ तर भाव संध्याकाळ फुकट बटी येवानं. बाकीनाच ना ज्या एसटी फुकट दिली आणखी काय म्हणतो आपण स्वातंत्र्य सैनिक अमुक डमुक, त्याच नावावर एक जण फुकट आहे म्हणे आणखी त्या एकले लई जातच, एकले लई येतच, त्याला म्हणतो तू भाडं नको खर्च करू, तुना भाडं मला खर्च करत जाय. हा एक किस्सा आहे. आणि एसटीमा फुकट देवाना प्रसादे कोणीच घर सांभाळत नाही हो. आता एवढा 4 महिनामा लग्न सऱ्यामा आमनी घरमाच न उदाहरण देस मी तुमले, आमनी माय एक दिन घर राहत नाही. का ब? आई गाव ते गाव ते गाव ते गाव जाई राहणी. का ब म्हणे एसटी फुकट आहे. एक सगा सोळा राहणे नाही धरली की यन घर जाऊ नको, असं करू नको. बाई परिस्थिती भलती वाईट हुई जायले. सरकार मायबाप आणि आपला मुख्यमंत्री साहेब, थोडंसं तुम्ही गुप्तचर यंत्रणा जर हुई आणि थोडीशी त्या एसटी महामंडळना ड्रायव्हर, कंडक्टर, मॅनेजर त्यासले विचारा, फुकट देवामुळे तुम्हाला नफा आहे का तोटा आहे म्हणा एसटीना. आणि गावमा त्रस्त होई ग्यात लोकी, कामलेच कोणी ई राहणार नाही. का हो म्हणे फुकटच होय, यावं सगा तो सगा नको का काम राहना, काही वस्तू नाही चालणार लोके शहरमा. आई परिस्थिती हुई जायले तरी सरकार मायबाप डोळे उघडा आणि आई जे फुकटनं जे देणं आहे सर्वच फुकटनं बंद करा म्हणा. गहू तांदूळपासून रेशनना गहू तांदूळ बी बंद कर टाका म्हणा. काही कोणी कामले येत नाही, काही फुकटनावर काही जग इतला वरी जाणार, काही तुम्हाला फुकटनं खायला काही जगणार नाहीत, पण लोक काम माईन काढ टाका, नपुसक बनाई टाकी राहणार म्हणा सरकारले. फुकट फुकट फुकटने लालसा मसाला कोणाच अंगमा काम राही राहणार नाही, कोणीच कामले यावाला तयार नाही. फुकट दिदी, फुकट दिदी, तुम्ही तुम्हाला निवडी जाशात आणि नंतर लोकले बस टाया ठोकायलाच ठेवायत, बाकी काहीच बोलत नाही आधी. बस होई गी फुकटना लाड.